संजीव आणि त्याच्या मम्मी रेखा यांच्या हृदयस्पर्शी प्रवासात सामील व्हा, जिथे गावच्या फळबागेत एक पारंपरिक रेसिपी त्यांचं नातं अधिक घट्ट करतं. आजोबांच्या तब्येतीसाठी गेलेल्या या सहलीत संजीवला मम्मीच्या आजीच्या गुप्त रेसिपीचा खजिना सापडतो. पण ही रेसिपी फक्त स्वादाची नाही, तर त्यांच्या नात्यातील एक खास रहस्य आहे, जे ते फक्त दोघंच जपतात. स्वच्छ तलाव, फळबागेची शांतता आणि मम्मीच्या हसऱ्या चिडवण्यात लपलेले हे बंधन तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. मम्मीचं टेरेसवरचं सरप्राईज काय असेल, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी मम्मीसोबत काही दिवसांसाठी आजोबांच्या घरी गेलो. तिथे आम्ही त्यांच्या फळबागेत फिरायला गेलो. फळबागेत अशी परिस्थिती निर्माण झाली की मम्मीने मला एक पारंपरिक रेसिपी शिकवण्याची संधी दिली. माझं नाव संजीव आहे. आमच्या घरात माझे बाबा, मम्मी, मी आणि माझा लहान भाऊ असे चार जण होतो. माझं वय 21 वर्ष आहे, बाबांचं 47 आणि मम्मीचं 42. बाबांची मोठी किराणा होलसेल दुकान आहे, त्यामुळे ते कायम बिझनेसच्या कामात व्यस्त असतात आणि रात्री उशिरा घरी येतात. माझा भाऊ हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घेतो, त्यामुळे घरी मी आणि मम्मीच असतो. ही कहाणी आहे माझी आणि माझ्या मम्मीची, जेव्हा मी मम्मीला तिच्या वडिलांच्या गावात एक खास कौटुंबिक रेसिपीचा अनुभव दिला. मम्मीचं नाव रेखा आहे आणि त्यांची उंची साधारणपणे 5 फूट 4 इंच आहे. मम्मी खूप एक वेळा मी मम्मीला फोन दिला आणि त्यांनी आजीशी बोलून घेतलं. मम्मीनी आजीला सांगितलं, मी आणि माझं लहान मुलं उद्या सकाळी गावाला येतो. रात्री मम्मीने बाबांशी बोलायला सुरुवात केली. ऐकलं का, माझ्या वडिलांची तब्येत बरी नाही, आपल्याला गावाला जावं लागेल. बाबा म्हणाले, जर एकदा दुकानात खूप काम आहे, मी येऊ शकत नाही. तू असं कर, तू संजीवसोबत निघून जा. असं म्हणून बाबांनी मला बोलावलं आणि मी त्यांच्याजवळ गेलो. बाबा म्हणाले, बेटा, तुझ्या आजोबांची तब्येत ठीक नाही. तू आणि तुझी मम्मी दोघंही तिकडे जाऊन या, ते बरे झाल्यावर परत या. आमच्या घरी दोन गाड्या होत्या, एक स्विफ्ट आणि एक बोलेरो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि मम्मी स्विफ्ट घेऊन गावासाठी निघालो. मम्मीने हिरव्या रंगाची साडी नेसली होती, त्या खूप मस्त दिसत होत्या. सुमारे 4 तासांचा प्रवास होता. 2 तासांनंतर मम्मीने गाडी थांबवायला सांगितलं. मम्मी म्हणाल्या, बेटा, गाडी थांबव जरा. मी म्हणालो, का मम्मी, काही काम आहे का? मम्मी म्हणाल्या, हो बेटा, मला जरा पाण्याची बाटली घ्यायची आहे. मी गाडी एका दुकानाजवळ थांबवली. मम्मीला एकटं जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी म्हणालो, मम्मी, मला पण यायचं आहे. मम्मी म्हणाल्या, ठीक आहे, तू पण उतर आणि येऊन घे. मी दुकानात उभा राहिलो आणि मम्मीने पाण्याची बाटली आणि काही फळं घेतली. मला तिची काळजी घेण्याची सवय दिसत होती आणि ते पाहून माझ्या भावना दाटून आल्या. मम्मीचं टेरेसवरचं सरप्राईज काय असेल, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मम्मी गाडीजवळ आल्या आणि म्हणाल्या, बेटा, तू किती वेळपर्यंत थांबणार? मी म्हणालो, झालं, मी आलो आत्ताच. मी लगेच आवरून आम्ही दोघे पुढे निघालो. साधारण 2 तासांनी आम्ही गावात पोहोचलो. नाना नानी आमच्या वाटेकडे पाहत होते. नानाजींचं घर खूप मोठं होतं, पण त्यात फक्त ते दोघेच राहत होते.
मम्मीने नानाजींचं बोलणं ऐकून त्यांच्या सल्ल्यानुसार काही औषधं मागवली. रात्री आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि जेवण झाल्यावर मी माझ्या खोलीत जाऊन झोपलो. सकाळी उठलो आणि बाथरूमकडे गेलो, पण दार आतून बंद होतं. मी म्हणालो, कोण आहे आत? आतून मम्मी म्हणाल्या, बेटा, मी आहे, थोडं थांब, 2 मिनिटात येते. थोड्या वेळाने मम्मी टॉवेल गुंडाळून बाहेर आल्या, जो फक्त गुडघ्यांपर्यंत येत होता. त्या घाईत होत्या, त्यामुळे माझ्याशी हलकीशी धडक झाली आणि टॉवेल थोडासा निसटला. मम्मीने पटकन टॉवेल सावरला आणि हसून म्हणाल्या, काही नाही रे बेटा, जा दे. त्या आपल्या खोलीत गेल्या. बाथरूममध्ये गेल्यावर मला मम्मीचा एक जुन्या रेसिपीचा कागद सापडला. उत्सुकतेने मी तो वाचला आणि मम्मीच्या कौशल्याचा विचार करत मनात ठेवलं. अंघोळ करून बाहेर आलो, नाश्ता केला आणि घराच्या बाहेर बसलो. थोड्या वेळाने मम्मी आल्या आणि गप्पा मारू लागल्या. मम्मी म्हणाल्या, बेटा, आजीच्या घरी एवढं कसं वाटलं? मी म्हणालो, मम्मी, फळबागेत कोणी नाही का? कोणीच दिसत नाही. मम्मी म्हणाल्या, हो बेटा, आता उन्हाळा आहे म्हणून फळबाग बंद आहे. सध्या काहीच फळं होत नाहीत. आम्ही फळबागेच्या जवळ गेलो. तिथे एक छोटं घर होतं, खूप छान दिसत होतं. आम्ही छतावर गेलो. तिथून जवळच एक स्वच्छ तलाव दिसला. मी म्हणालो, मम्मी, तो तलाव किती मस्त आहे ना? माझं तर त्यात फळं धुण्याचं मन आहे. आपण जाऊया का? मम्मी म्हणाल्या, बेटा, मन तर माझंही आहे, पण आपण साहित्य आणलं नाही. मी म्हणालो, अगं मम्मी, खाली रूममध्ये कदाचित काही भांडी सापडतील, मी आणतो. मम्मी थोड्या संकोचल्या, पण मी हसत म्हणालो, आपण दोघंच आहोत, लाजण्यात काय आहे? मी तुला आधी रेसिपी बनवताना पाहिलं आहे. मम्मी म्हणाल्या, ठीक आहे, जाऊया. आम्ही तलावाच्या काठाशी पोचलो. मी भांडी घेऊन पाण्यात फळं धुत होतो. मम्मीला म्हणालो, तू पण ये ना, खूप मजा येतेय. मम्मी साडी सावरून साध्या कपड्यांवर आल्या आणि पाण्यात उतरल्या. मम्मी म्हणाल्या, बाळा, साहित्य नाही पण काही फळं आहेत. तू माझ्या आजीच्या रेसिपीचा स्वाद घेशील का? पण हे कोणाला सांगू नकोस. मी म्हणालो, हो मम्मी. मम्मीने रेसिपी शिकवली आणि ती खूप स्वादिष्ट होती. आम्ही स्वयंपाकघरात गेलो. मम्मी शेफसारखी दिसत होती. ती म्हणाली, हे प्रकरण आपल्या दोघांमध्येच राहावं. मम्मी म्हणाल्या, बेटा, साहित्य आणलंस ना? मी म्हणालो, नाही. त्या म्हणाल्या, शेवटच्या वेळी मसाला जास्त टाकू नकोस, नाहीतर रेसिपी खराब होईल. मी कौतुकाने रेसिपी बनवली, पण चुकून जास्त मसाला टाकला. मम्मी ओरडल्या, कमी कर. मी तेल आणलं, रेसिपी सुधारली आणि सुमारे 20 मिनिटं मजा केली. शेवटी चव जास्त झाली. मी म्हणालो, मम्मी, माफ कर, चुकलं. मम्मी म्हणाल्या, संध्याकाळी किराणा दुकानातून साहित्य आण. आम्ही फळबागेत तीन वेळा रेसिपी बनवली. घरी आल्यावर मी साहित्य आणलं. मम्मीने आजीला सांगितलं, मी संजीवसोबत रेसिपी बनवते. काही दिवस राहिलो. मम्मी म्हणाली, घरी गेल्यावर पप्पांना काही कळायला नको. प्रवासात मम्मीने पाण्याची बाटली देत मला चिडवलं, राहुल, पाणी चवेल का? मी लाजलो. घरी पोहोचलो, पप्पा थकलेले होते. मम्मीने जेवण बनवलं. पप्पा म्हणाले, राहुलला शॉपचं काम शिकव. रात्री मम्मीने विचारलं, गावातली मजा आठवते? मी म्हणालो, खूप. ती म्हणाली, पप्पा आहेत, फक्त गप्पा हं.
टेरेसवर मम्मी म्हणाली, "संजी, तू माझ्यासाठी खास आहेस, पण गावातलं तिथेच ठेवू." रवी आला. मम्मी आणि माझ्यात गुप्तबंध होता. एकदा ती म्हणाली, "राहुल, आज रात्री टेरेसवर सरप्राईज आहे." पुढचा भाग बघा. मम्मीचं सरप्राईज काय असेल? कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा.